डंपरने नऊ जणांना चिरडलं, तिघांचा मृत्यू, सहा जण गंभीर. पुण्यात एक मोठी अपघाताची घटना घडलीय. या अपघातात डंपरने फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडले आहे. पुणे येथे हा भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. वाघोली केसनंद फाट्यावर ही अपघाताची घटना घडलीय. फुटपाथवर हा डंपर गेला आणि झोपलेल्या नऊ जणांना चिरडले. जखमींमधील सहा जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मध्यरात्री ही घटना घडली असल्याची माहिती समोर आली आहे. वैष्णवी रितेश पवार वय वर्ष एक, वैभव रितेश पवार वय वर्ष तीन, रिनेश नितेश पवार वय वर्ष तीस अशी मृतांची नावे आहेत. तर सहा जण जखमी आहेत. जखमींना ससून रुग्णालयात हलवण्यात आले आहे. हे सर्व कामगार आहेत. डंपर चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचे समोर आले आहे. मृतांमध्ये दोन चिमुकल्यांचा समावेश असल्याने हळहळ व्यक्त केली जाते. याबाबत मिळालेली माहिती अशी की मध्यरात्री कामगार कामासाठी अमरावती येथून कामानिमित्त वाघोली येथे आले होते. रात्री उशीर झाल्याने बारा जण फुटपाथवर झोपले होते, तर काही जण फुटपाथच्या बाजूला झोपले होते. मध्यरात्री साधारण साडेबाराच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेत असलेला डंपर चालक वेगात आला आणि फुटपाथवर झोपलेल्या कामगारांच्या अंगावर गेला. यात तिघांचा मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी पोलिसांकडून कारवाई करण्याचे काम सुरू आहे. या भीषण अपघातानंतर असा आरोप केला जातोय की हा डंपर चालक हा मद्यधुंद अवस्थेत होता. पोलिसांनी पुढील कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. अधिक माहिती अशी की अपघातग्रस्त सर्वजण हे मजूर असून या अपघातानंतर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पोलिसांनी डंपर जप्त केले असून चालकाविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. डंपर चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. डंपर चालकाचे नाव गजानन शंकर तोटे वय वर्ष सव्वीस राहणार नांदेड यास ताब्यात घेतले असून मेडिकल करण्यासाठी ससून हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. जानकी दिनेश पवार वय वर्ष एकवीस, रिनिशा विनोद पवार वय वर्ष अठरा, रोशन शशादू भोसले वय वर्ष नऊ, नगेश निवृत्ती पवार वय वर्ष सत्तावीस, दर्शन संजय वैराळ वय वर्ष अठरा, आलिशा विनोद पवार वय वर्ष सत्तेचाळीस या जखमींना प्राथमिक उपचार आयनॉक्स हॉस्पिटल येथे करून ससून रुग्णालय येथे रवाना केले आहे. मृतदेह आयनॉक्स हॉस्पिटल येथून ससून येथे पाठवण्यात आले. घटनास्थळी zone two A C P Khade, A C P Sonawane आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Pune.